कारण मुंबईकरांना मला असं वाटतं की आवडलेलं नाही आहे की ज्या पद्धतीने Shivsena तोडली फोडली गेली, ज्या पद्धतीने बाळासाहेबांचे विचार संपवण्याचा प्रयत्न केला गेला, त्यामुळे येणाऱ्या या राजनैतिक लढाईमध्ये नक्कीच मुंबईकर आपला राग काढेल आणि त्या माध्यमातून Shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा आणि पर्यायाने महाविकास आघाडीचे जे काही मुंबईतले उमेदवार आहेत ते अत्यंत मोठ्या मताधिक्याने निवडून येतील.
ठाकरे गटाकडून Uddhav Thackeray यांनी अमोल भैया कीर्तिकर यांचं नाव सुचवलेलं आहे. आता इलेक्शन संदर्भात त्यांच्याकडून थेट जाणून घेऊया. भैया, काय सांगाल, उमेदवारी जाहीर झालेली आहे, निवडणूक प्रक्रिया देखील सुरू झालेली आहे, कशी तयारी केली आहे?
नक्कीच उद्धव साहेबांनी ज्या पद्धतीने माझी उमेदवारी जाहीर केली, मला अत्यंत आनंद झाला आणि जो विश्वास उद्धव साहेबांनी माझ्यावर दाखवलेला आहे आणि त्याच्यानंतर जो विश्वास कार्यकर्त्यांच्या माध्यमातून, पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून जे दाखवत आहेत, नक्कीच त्या विश्वासाला सार्थ असं काम मी करणार आहे. आमच्या या सर्व गोष्टीनंतर बैठका चालू झालेल्या आहेत. पहिल्यांदी विभागवाईज, नंतर मग विधानसभावाईज आणि आता शाखावाईज बैठका चालू आहेत आणि चांगल्या पद्धतीचं काम आमच्या या बैठकातनं सुरू आहे. जे डिव्हिजन असतं म्हणजे याद्यांवरती काम कोण करणार, ग्राउंड लेवलला कोण उतरणार, युवा मतदारांना युवा मतदारांकडे कोण जाणार, अशा प सर्व पद्धतीची कामं या शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून चालू झालेली आहेत.
एकीकडे ठाकरे गटाकडून उमेदवारी जाहीर झालेली आहे, महायुतीचे अद्याप उमेदवार ठरले नाही आहे. मागील जे सध्याचे खासदार आहेत गजानन कीर्तिकर, आपले वडील देखील आहेत, ते देखील इच्छुक आहेत. जर Shivsena शिंदे गटाकडून त्यांची उमेदवारी जाहीर झाली तर मुंबईकरांना पिता-पुत्राची लढाई पाहायला मिळेल?
बघा कसं आहे की मला असं वाटतं की पिता पुत्रापेक्षा या दोन जे पक्ष आहेत त्या पक्षांची लढाई बघायला मुंबईकरांना नक्कीच आवडेल. कारण मुंबईकरांना मला असं वाटतं की आवडलेलं नाही आहे की ज्या पद्धतीने Shivsena तोडली फोडली गेली, ज्या पद्धतीने बाळासाहेबांचे विचार संपवण्याचा प्रयत्न केला गेला, त्यामुळे येणाऱ्या या राजनैतिक लढाईमध्ये नक्कीच मुंबईकर आपला राग काढेल आणि त्या माध्यमातून Shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा आणि पर्यायाने महाविकास आघाडीचे जे काही मुंबईतले उमेदवार आहेत ते अत्यंत मोठ्या मताधिक्याने निवडून येतील.
मागील निवडणुकीमध्ये गजानन कीर्तिकर यांनी ज्यांचा पराभव केला होता ते आता आपल्यासोबत आहेत, मात्र ते देखील उमेदवारीवरती दावा करतायत. अद्यापही त्यांना आशा आहे की काँग्रेसकडून त्यांना, महाविकास आघाडीकडून त्यांना उमेदवारी मिळेल. संजय निरुपम आपल्यासमोर अद्याप नाराज आहेत, काय सांगाल त्यांनी?
आता संजय निरुपम वयाने अनुभवाने माझ्यापेक्षा फार मोठे आहेत, मी त्यांच्याबद्दल काही बोलू इच्छित नाही आहे, बोलणारही नाही आहे. मला असं वाटतं की महाविकास आघाडी म्हणून लवकरच डिक्लेरेशन होणार आहेत असं बातम्यांच्या माध्यमातूनच मला कळत आहे आणि एकदा ते डिक्लेरेशन झाल्यानंतर हे ह्या सगळ्या ज्या राग रुसवे जे आहेत ते शांत होतील असं मला मला वाटतं. कारण महाविकास आघाडीचं काम करण्यासाठी हे सर्व पक्ष जे एकत्र आले आहेत, मग Shivsena असेल, राष्ट्रवादी शरद पवार असेल किंवा काँग्रेस असेल आणि ब नजीकच्या काळात कदाचित वंचित येईल, ते सर्व पक्षाचे नेते, कार्यकर्ते, पदाधिकारी हातात हात घालून जो कोणी उमेदवार या ठिकाणी आणि मुंबई महाराष्ट्रात येणार आहेत त्यांचा हातात हात घालून हे लोक चांगल्या पद्धतीने काम करणार आहेत.
आपली उमेदवारी जाहीर होता संजय निरुपम यांनी नाराजी व्यक्त केली होती. दुसऱ्या दिवशी पत्रकार परिषद घेऊन त्यांनी कोविड घोटाळ्यासंदर्भात आपल्यावर आरोप केले होते, या संदर्भात काय?
नक्कीच त्यांनी आरोप केले होते, मी बघितले आहेत ते. फक्त माझं एकच उत्तर आहे त्या त्या गोष्टीला की कोविड घोटाळ्यात जर का आरोप असेल तर त्या एफ आय आर जो काय त्याच्यामधला नोंदवला गेलेला आहे त्याच्यामधलं माझं नाव त्यांनी दाखवावं. कसं आहे की एकदा एफ आय आर नोंद झाल्यानंतर त्या संदर्भातल्या इन्क्वायऱ्या करण्यासाठी अनेक लोकांना समन्स काढले जातात, अनेक लोकांना बोलवलं जातं. म्हणजे त्या घोटाळ्यातले आरोपी असं सिद्ध होतं का ते? तर असं नाही आहे. त्यामुळे मला असं वाटतं की त्यांनी त्या गोष्टींनी त्या गोष्टीचा अभ्यास करावा.
महायुतीकडून अद्याप उमेदवार जाहीर झाले नाहीत. भाजप देखील या मतदारसंघावर दावा करत आहे. शिंदे गटाचा देखील दावा आहे. शिंदे गट किंवा महायुतीतील भाजप पक्ष यातील कोणता उमेदवारासमोर तुम्हाला लढायला अधिक आवडेल?
महायुतीचा कुठलाही पक्ष येऊन दे, शेवटी कसं आहे की प्रत्येकजण प्रत्येक ठिकाणी लढणारच आहे, एक तर महाविकास आघाडी किंवा महायुती. त्यामुळे महायुतीमधला कुठलाही पक्ष कुठलाही उमेदवार आला तरी महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून, महाविकास आघाडी म्हणून आम्ही प्रत्येक ठिकाणी अत्यंत चांगल्या पद्धतीने लढत देणार आहोत.
धन्यवाद भैया. निवडणूक जाहीर झाल्यानंतर आता कोणताही उमेदवार समोर असेल तरी महा महाविकास आघाडी म्हणून आम्ही या ठिकाणी लढण्यास तयार आहोत. कॅमेरा पर्सन राकेशसह मी संजय गडदे, Saam T V news, Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.